नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवूया मिक्स भिजवलेल्या डाळींचे वडे. हे वडे मी खास डाएटवाल्यांसाठी बनवत आहे. याच्या डाळीच्या वाटणमध्ये मी चटणी, मीठ, हळद, जिरे, हिंग आणि बेकिंग सोडा, मीठ चवीनुसार टाकून ह्या डाळीचं मिश्रण केलं आणि त्याचे वडे थापलेले आहे. आपण याचा थोडाही तेलाचा वापर केलेला नाही. त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं. फुल गॅसवर हे आपण केलेलं आहे. त्याच डाळीच्या या वाटणपासून आपण आता भजी करूया. तुम्हाला हवं असल्यास या डाळीच्या पिठात वाटणमध्ये तुम्ही तांदळाचे पीठ मिक्स करू शकतात. आता आपण याच पिठाची भजी बनवूया. शिमला मिर्च मी घेतलेली आहे, त्याची भजी बनवूया. टमाट्याचा काप घेतलेला आहे. बारीक शिमला मिर्च कापून घेतली. दोन्ही पदार्थ आपण त्याच वाटलेल्या पिठापासून करत आहोत. बघा किती छान असे फ्राय झालेले आहेत. किंचितही तेलाचा वापर केलेला नाही.
टमाट्याचे काप, शिमला मिरचीचे काप याचे आपण हे पिठाचे भजी करून घेतलेली आहे. छान लालसर तळून घ्यायचं आहे. म्हणजे आतील भाग कच्चा राहणार नाही. त्यानंतर या पिठात मी भेंडी टाकलेली आहे. भेंडी टाकूनही आपण ही भजी बनवू शकतो. भेंडीचे काप करून घेतलेले आहेत. आतील बिया काढून घ्यायच्या आहेत. मुलं भाज्या खात नसतील तर या प्रकारे आपण या कुरकुरीत असे भजी त्यांना टाकून करू देऊ शकतो. हे थापलेले आपले वडे दोघी बाजूंनी तयार झाले आहे.
ही भेंडी भजी आहे. भेंडीचे काप करून बिया काढून केलेली. हेच गरम तेल आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि हे जे वडे आपण फ्राईंग पॅनवर भाजायला ठेवले आहे त्याला टाकायचे. आतापर्यंत आपण तेलाचा थोडाही वापर केलेला नव्हता. फक्त खरपूस होण्यासाठी आपण फक्त अर्धा चमचा तेल त्याच्यात दिले. ही झाली आपली भेंडी भजी तयार. मिक्स डाळींची वाटण केलेली भजी. त्यानंतर मी त्याच्यात टाकलेले आहेत गिलक्याचे काप. छोटे बारीक गिलके घ्यायचे, त्यांचे काप करायचे. या प्रकारे बघू शकता. आणि एक एक घेऊन त्याची आपल्याला ही गिलकी भजी तयार होईल. एका बाजूला आपले डाएटचे वडे, दुसऱ्या बाजूला आपली टमाटा, भेंडी, शिमला मिर्च, गिलके यांची भजी आपण केलेली आहे.
मैत्रिणींनो, आपली भजी आणि वडे तयार झालेले आहेत. बघा या प्रकारे. बघा, फार कुरकुरीत अशी भजी झालेली आहे. चव पण खूप खास आहे. आणि वडे पण छान झालेले आहेत क्रिस्पी. ही रेसिपी तुम्ही बनवा, याची चव आणि हे कसे तुम्हाला वाटलेत खात राहा, सांगत राहा. धन्यवाद.